गाडी पुढे घे, गाडी पुढे घे, गाडी घे पुढे, पुढे घे, घे.
बीट मार्शल तिथं गेल्यावर त्यांना लक्षात आलं की आतमधून दरवाजा बंद आहे. मग खूपच वास येत होता, म्हणजे तो वरच्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर फ्लॅट आणि खाली वास येत होता त्याचा. मग त्यामुळं बीट मार्शलने फायर ब्रिगेडच्या लोकांना बोलवलं. फायर ब्रिगेडच्या लोकांनी डोअर ब्रेकर नावाचं मशीन असतं, ते दोन्ही चौकटीत घालायचं आणि ते दरवाजा उघडतो तोडफोड न होता. त्या मशीनच्या साहाय्याने आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यावर असं दिसलं की दोन बेडरूममध्ये दोन मृतदेह आहेत. एक पुरुषाचा होता, त्याचं नाव जितेंद्र जग्गी, तो 45 वर्षाचा, आणि त्याची आई, आईचं नाव गीता जग्गी, ते 70 वर्षाची. हा एका बेडवर पडलेला होता, ती एका बेडवर पडलेली होती. आणि गॅस चालू होता, गॅस सगळा नॉब चालू होता, त्याच्यावर आग नव्हती आणि प्रचंड वास येत होता. मग पुढील कारवाई सुरू झाली. मग सिनियर PI पोचले, मग त्यांनी आम्हाला कळवलं, मी राजपूत साहेब पोचलो. क्राईम ब्रँचला लगेच CP साहेबांनी पाठवलं, त्याचं गांभीर्य ओळखून लांडगे साहेब युनिट 2 ते पोचले. आणि मग त्याच्या दोघांच्या हिच्या अंगावर अशी दिसून येईल अशी मोठी जखम नव्हती, त्याच्या अंगावर काही जखमा चेहऱ्यावर होत्या. मृत्यूचं काही कारण कळून येत नव्हतं. मग आपण सुरुवातीला एडी दाखल केली आणि मग इन्क्वेस्ट पंचनामा केला. मग अजून काही जखमा डोक्याच्या मागच्या रिव्हील झाल्या. मग साक्षीदारांकडे विचारपूस वगैरे करण्यासाठी आपण काही पथकं तयार केली. दोन डेड बॉडीज असल्यामुळे मग क्राईम ब्रँच युनिट 2, युनिट 3चं पथक, आमचं कामोठे पोलीस स्टेशन, कळंबोली, तळोजा, खारघर अशी वेगवेगळी पथकं लावली. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहीतच आहे, आम्ही तांत्रिक तपास म्हणजे फुटेज चेकिंग झालं, आजूबाजूचे लोक, नातेवाईक, साक्षीदार चेकिंग झालं. मग त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून आलं की 31 तारखेला रात्री 12च्या सुमारास दोन व्यक्ती आत जातात फ्लॅटमध्ये. मग नंतर मला वाटतं 1:30च्या सुमारास तिघही एक खाली उतरतात, मयत आणि त्या दोन व्यक्ती. मग त्या वेगवेगळं त्याच्या गाडीवर बसून पुढे जातात आणि मग 4:30ला त्या दोन व्यक्ती पुन्हा येतात फ्लॅटच्या खाली.
आणि हा वेगळा येतो आणि पुन्हा तिघे वर जातात फ्लॅटमध्ये. आणि मग 7:12च्या सुमारास दोन व्यक्ती जे आलेले आहेत अनोळखी, त्या निघून जातात आणि मयत वरच असतो. मग ह्याच्यावरून ऑब्व्हियसली पोलिसांनी कयास काढला की ह्या घटनेचा त्या दोन व्यक्तींशी संबंध आहे, म्हणजे आमच्यातले ते संशयित झाले. मग त्याचं ओळख पटवण्याचं काम होतं. मग आपले कळंबोली पोलीस स्टेशनचे सचिन गवळे यांनी त्याची ओळख पटवली. एका मुलाचं त्याच्यातलं नाव कळालं आपल्याला, संजोत दोडके म्हणून. मग सगळे आपण टीम्स ऍक्टिव्हेट केल्या, त्याचा शोध घ्या. मग युनिट 2चे एक हवालदार आहेत, काय नाव त्यांचं? सूर्यवंशी. त्यांना कळालं की तो 200-250 मीटर अंतरावरच ते राहायला आहे, मग ते काही घरी नव्हते. मग पुन्हा टीम गेल्या क्राईम ब्रँचच्या, आमच्या टीम गेल्या. मग त्यांना उलवे परिसरात क्राईमच्या टीमला ती दोन लोक मिळाली, आणलं त्यांना. मग त्यांच्याकडे प्राथमिक विचारपूस केली की नेमकं काय प्रकार आहे. त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही 1-1.5 वर्षापासून याला ओळखतो आणि 31ची पार्टी करायचं ठरलं होतं. मग दारू विकत घेतली, या संजोत दोडकेनी दारू विकत घेतली, म्हणजे दोघं सोबत होते. ह्याच्या घरी आले, एकमेकाशी फोनवर संपर्कात होते, दारू पिली. ते पित असताना तिची आई उठली, आईसोबत वाद झाला त्याचा, मुलाचा ना आईचा, मग हम पार्टी कर रहे वगैरे असं. मग ते वाद झाल्यावर मग ते 1-1:30च्या सुमारास पुन्हा बाहेर गेले. बाहेर जाऊन पुन्हा काय दारू पिली काय, आता ते निष्पन्न करायचं. पुन्हा ते वापस आले 4:30ला, पुन्हा दारू पीत बसले, उरलेली जी त्यांनी आणली होती. मग दारू पीत बसल्यावर हा जो मयत आहे जितेंद्र जग्गी, त्यांनी थोडासा आग्रह केला त्या दोन मुलांना समलैंगिक संबंध ठेवावा असं आग्रह टाईपच आग्रह केला. त्याच्यातला ह्याला राग आला, आपल्या शुभमला नाही, शुभमलाच ना, हा शुभम नारायणी, त्याला राग आला. तिथंच एक इलेक्ट्रिकचा स्विच बोर्ड होता, तो घेतला आणि त्यांनी त्याच्या डोक्यात मारला मैताच्या, एकदा दोनदा तीनदा. तिघही नशेत होते. मारल्यावर तिची आई उठली. आई उठल्यानंतर ह्यांच्याशी आरडाओरडा, माझ्या मुलाला का मारता, तुम्हाला सोडणार नाही असं ती बोलायला लागली. हे सगळं आरोपीचं वर्जन आहे, आपल्याला कन्फर्म करायचंय. आज अटक केली, आज पीसी घेऊ आपण, व्हेरीफाय करू. मग हा जो दुसरा होता संजोत, तो त्याच्या आईची झटापट सुरू झाली. त्यांनी आईचा गळा आवळला. मग जाताना त्यांना वाटलं की आता जाताना दोन गोष्टी केल्या त्यांनी. हा जो शुभम आहे, शुभम नारायणीनी ह्याचं मोबाईल दोघांचे, ह्याचं वॉलेट त्यानंतर टॅब एक होता आणि काही छोटे मोठे दागिने असे ते घेतले. स्विगीची बॅग होती, मला वाटतं त्याचीच बॅग होती माहीत आहे, ती बॅग घेतली. आणि मग जाताना पुरावा नष्ट कसा करावा, दोघांनी डोकं लावलं. ते गॅस होती, गॅसचे सगळे ऑन केले. एक तो वास येणार नाही बॉडीचा आणि मग काय स्फोट बीट होईल आणि सगळं नष्ट होईल असं त्यांना वाटलं असावं. आणि मग जखमा वगैरे कळाल्या, फुटेज हे संशयित वाटत होतं. मग आपण खुनाचा गुन्हा दाखल केला काल रात्रीच. मग दुपारी यांच्याकडे डिटेल इंट्रोगेशन करून यांना अटक केली. आता उद्या त्यांना पोलीस कोठडी घेतली. ओके, पोलीस कोठडी रिमांड पण आपण घेतली न्यायालयाकडून त्यांची. मग अजून मग त्यांच्याकडून ह्या गोष्टी आपल्याला रिकवर करायच्यात, ह्या ज्या गेलेल्या आहेत त्याच्या घरातून. तर अशी एकंदर परिस्थिती आहे. मैताची जर माहिती सांगायची म्हणजे जितेंद्र जग्गीची, तर त्याचे वडील वारलेले आहेत 90मध्येच. जितेंद्र जग्गी कुठलाही असा कायमस्वरूपी व्यवसाय करायचा नाही. स्विगी, झोमॅटो यांच्याकडे डिलिव्हरीचं काम करायचा. तिची आई जी होती ती इस्टेट एजंट म्हणून आधी काम करायची. त्यानंतर जितेंद्र जग्गीचं लग्न झालं होतं 2009 मध्ये, पण डिवोर्स झाला, बायकोसोबत जमलं नाही, जे काय कारण असेल. अशी एकंदर परिस्थिती आहे.
सर, हे जे आरोपी
मामा, गाडी मागे.